सत्तर कमी करायचं काय तर सत्तर रुपये असते. आता जायचंय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी निघाली आहे बाजारामध्ये. आज तुळजापूरचा बाजार असतो, आज मंगळवार. पाठीमागे एकदा टाकला आहे बाजार तुळजापूरचा, व्हिडिओमध्ये टाकला आहे. आज पण जमलं तर टाकीन व्हिडिओ बाजारचा. चला दोघं पण निघाले. कितीला आहेत?
कितला मला तर काय माहित, किमती काय आता पहिल्या राहिल्या का?
काय मोहन, बोल वाटत नाही चहा प्यायला? चहा प्यायला बोल वाटत नाही का?
हा
कितीला आहे?
वाटतं त्याला आणि.
हा, बंद करू का मग बाजार?
किती?
तीनशेचे अडीचशे रुपये देतो घेऊन. ती घेतली काय दोनशेला बसते.
अयो, एवढ्या हलक्या बॅगेला अडीचशे,
हा काय दोनशेला बसते, पण पुष्ट आहे काय फट्टे असते का आपण टिकाव ते.
लय महागाईच्या मग. एवढी गडबड करायची असती का हो? बाजार आहे म्हणल्यावर आज आलोय,
अगं बाजारच केला ना मग.
जरा काही निवांत आहे का नाही? कुत्रे पळत. चला घेतलाय आता बाजार गडबडीने. यांना पण जरा काय काम आहे दुसरं वाटतंय, त्याच्यामुळे आम्ही लगेच बाजार घेतलाय दहा मिनिटातच. जास्त काय मी व्हिडिओ शूट करू शकलेली नाही, खूपच गडबड होती, लगेच जायचं होतं त्याच्यामुळं. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला आता आमचा बाजार संपलाय, निघालोय घरी. होय, कराड मंदिर सारखं झालंय हिरवंगार.
पाणी आहे सगळं, जिरपून पाणी येतंय तळ्यातलं. त्या पगमाळापासून पाणी येतंय इकडं.
चल घरात.